रोजच आपण घरात स्वयंपाक करतो, पण कधीतरी असं मळ्याच्या वस्तीला पण छान वाटतं ना.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज संडे स्पेशल तुमच्यासाठी छान असा शेतातला व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मिस्टरांसोबत मी पण शेतात आली आणि 2-3 दिवसापासून आमच्या शेतामध्ये ना कांदे काढण्याचं काम चालू आहे. तर चला विहीर दाखवते तुम्हाला. खोल अशी विहीर आहे आणि पाणी पण आहे त्यामध्ये. बऱ्याच ताईंनी याआधी बघितलेली आहे.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. चला खूप दिवसांनी मी शेतात आलेली आहे. आमचे कांदे काढायचं चालू आहे ना, तर मला एका ताईंची कमेंट आली होती की कांदे कसे काढतात ते पण दाखवा. तर काही मजूर आलेले आहे आणि कांद्याची ट्रॉली पण भरली आहे ट्रॅक्टर तिकडे. चला तुम्हाला दाखवते. आणि हा आमचा भुईमुंग शेंगदाणे भुईमुंग केलेला आहे, तो पण एक महिन्यानंतर काढायला येईल. आणि ती बघा कांद्याची ट्रॉली पूर्ण भरलेली आहे.
मजुरांनी काढलेले कांदे ना ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये भरले आणि आता ही ट्रॉली दुसऱ्या ठिकाणी जाऊन आहे ना खाली करायची असते. तर अशा प्रकारे हे काम चालू आहे. ज्या मजुरांना कांदे दिलेले आहे ना काढायला, ते सर्व काही असे थोडे थोडे काढून घेतात आणि त्यानंतर मग ते विळीने कापतात.
आले फिरायला मळ्यात, ऊन लागतं. तुम्हाला रोजची सवय झाली आता. जेवण केले का?
जेवण केले.
झाले का? थोडे राहिले, आज होऊन जातील का?
भुईमुंग उन्हाळी आणि पावसाळी दोन्ही प्रकारचा करतात. तर आम्ही ना पावसाळी करत नाही, उन्हाळीच करतो. वर्षभरासाठी शेंगदाणे लागतात घरामध्ये, लाडू बनवण्यासाठी पण शेंगदाणे लागतात. आता इकडच्या साईडला आहे ना कांद्याच्या पोळी टाकलेल्या आहे. तर कांद्यावरती अशी कांदा पाट टाकतो आम्ही, म्हणजे कांदा आहे ना छान मस्त लाल कलरचा होतो. अर्धा दिवस असाच ठेवावा लागतो, त्यानंतर मग तो चाळीमध्ये साठवून ठेवायचा. आता सध्या काही कांद्याला भाव नाही आहे, 900 ते 1000 रुपये भाव आहे फक्त शेतकऱ्याला. शेतकऱ्याचा असंच असतं, ज्यावेळेस पीक येतं ना त्यावेळेस भाव कमी असतो.
सावली नाही आमच्या शेतामध्ये, झाड नाही असं मोठं, कडेकडेला आहे, पण उन्हातच ठेवावे लागले कांदे. ही कांद्याची चाळ, त्यामध्ये साठवतो आम्ही कांदे चाळीत, पण काढल्या काढल्या 8-10 दिवस बाहेरच ठेवावे लागतात ना, म्हणून मग इथे टाकले.
आमची संपूर्ण शेती ही 3 एकर आहे. तर 4.5 बिघे कांदे लावलेले होते, बाकीचा गहू आणि भुईमुंग केलेला होता. त्यानंतर आता कांदे काढलेले, गहू पण आमचा मागेच काढून झाला आणि कांदे पण छान मस्त झालेले आहे. तर सर्व काही शेतीचं काम आहे ना मिस्टर स्वतःच बघतात. काही मजूर लावून घेत असतो कांदे काढायला किंवा लावायला, बरेच काम असतात त्यावेळेस मजुरांना सांगत असतात. आणि मिस्टर आहे ना पाणी भरतात, खतं मारतात.
गाय बैल बसलेले. आणि ह्या चिंचेला आहे ना नवीन पालवी फुटली. मागच्या वेळेस खूप चिंच होत्या, आता काहीच दिसत नाहीये. चला, मला आहे ना पालक आणि अळूची पानं घ्यायची.
आम्ही शेतामध्ये पालेभाज्या किंवा फळभाज्या करत नाही. शेजारच्या शेतामध्ये ना पालक लावलेला होता, तिथून आम्ही पालक आणला आणि अळूची पानं पण घेतली. कढीपत्त्याचं मोठं झाड होतं, तर मिस्टरांना म्हटलं की थोडासा कढीपत्ता पण घ्या, मस्त फ्रेश. तर कढीपत्ता घेतला आणि त्यानंतर मग मला पाणी लागत होतं स्वयंपाकासाठी.
स्वयंपाकासाठी पाणी काढते आता मी विहिरीतून. मिस्टरांनी ना प्लॅस्टिकची बादली लावलेली दोरीला, स्टीलची बादली घेऊन दिली तरी पण आणली नाही शेतामध्ये. घेतलंय ना आपण दोन छोट्या बादल्या आणायची ना मग. यानेच पाणी काढता का तुम्ही रोज? हां, विहिरीचं पाणी पण मला काढता येतं. टपमध्येच ओतून घेते आता मी, कारण घरासारखी इथे काही जास्त भांडे नाही आहे, बादली वगैरे काही. सर्व काही किराणा आणि काही वस्तू आणल्या पिशवीमध्ये, भांडी आणली आहे. मला गोणी आणायची होती, ती राहिली तिकडं. हे बघा, अळूची पानं आणि पालक आणलाय मी इथूनच शेतामधून. तर आता मस्त याची अळू पालकची पातळ भाजी बनवणार आहे मी. भाज्या निवडून घेते आधी आणि चूल करायची इथे. थोडासा आडोसा केलाय मी, कारण खूप जास्त हवा आहे, हवेमध्ये चूल होते की नाही माहीत नाही, पण प्रयत्न चालू आहे माझे. तुम्ही बघत राहा व्हिडिओ.
मिस्टर मला आहे ना मोठे मोठे लाकडं आहे ना ते तोडून देत आहे चुलीसाठी आणि मी इकडे भाजी निवडते. शेतामध्ये ना दुसरा काही भाजीपाला नव्हता, अळू आणि पालकच होता, तर मग मी त्याच भाज्या आणल्या आणि छान अशी मस्त गावरान पद्धतीने अळू पालकची पातळ भाजी करणार आहे. तर नक्की बघा तुम्ही रेसिपी, मी पूर्ण तुम्हाला शेअर करेल. खूप भारी झालेली होती. अळूची पानं जरा तिथे कमी होती ना, त्यामुळे 4-5च आणली, नाहीतर अळू थोडा जास्त पाहिजे, पालक कमी पाहिजे. पण म्हटलं चला आता अळूच्या पानांचा देठ पण आहे ना आपण ह्या भाजीमध्ये टाकायचा, म्हणजे छान मस्त चव येते. देठ कापून घेतल्यानंतर तो सोलायचा असतो आणि त्याची बारीक बारीक तुकडे करायची. अळूची पानं सर्व काही मी आता कापून घेतली. पानं स्वच्छ धुवून घ्यायची. तर 5 ते 6 पानं आहे.
पानं आणि पालक पण स्वच्छ मी आता धुवून घेते. शेतामध्ये ना खाली माती, कचरा सर्व काही तुम्हाला दिसत असेल, पण तो इग्नोर करा, कारण शेतामध्ये काही एवढी स्वच्छता दिसणार नाही. पण शेतातली रेसिपी करायची खूप दिवसांपासून माझी इच्छा होती. आता इथे मी छोटीशी 3 दगडाची चूल केलेली आहे, त्यामध्ये लाकडं ठेवली आणि थोडंसं डिझेल टाकलं त्यावरती, म्हणजे ते लवकर पेट घेतात. आणि कढई पण ठेवली, कढईला माती वगैरे काही लावून घेतली नाही, मी तशीच ठेवली. म्हटलं चला आता घाई गर्दीमध्ये माती लावायची विसरली. आणि आता सर्व धुतलेल्या भाज्या ना बारीक कापून घेते. चॉपिंग बोर्ड नसल्यामुळे मी इथे पोळपाट घेतलेला आहे, त्यावरती सर्व भाज्या कापते. आता पाणी पण गरम झालेलं होतं चुलीवरचं, पाण्यामध्ये पालक आणि अळू पण बारीक कापून टाकली. आता यामध्ये शेंगदाणे, खोबऱ्याचे काप आणि अळूच्या पानांचे देठ कापलेले ते पण टाकायचे. घरी जर करणार असाल ही भाजी तर कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. यामध्ये थोडीशी चण्याची डाळ टाका. आता हे सर्व काही मी व्यवस्थित मिक्स केलं आणि 15 मिनटं भाजी शिजून घ्यायची आहे. त्यावरती झाकण ठेवायचं एखादं. आणि अख्खा लसूण आहे ना तो थोडासा आहे ना ठेचून घ्यायचा, खूप बारीक नाही करायचा. थोडा चेंबून घेतला मी आणि तो काढून घेते, फोडणीला टाकायचा आहे, म्हणजे छान स्वाद येतो भाजीला. तर ही सर्व काही बाकीची आता मी तयारी करून घेते. इथे 7-8 हिरवी मिरची घेतली, ती पण थोडीशी आता बारीक करून घेते. दगडी खलबत्ताही मी घेऊन आली होती शेतामध्ये. आणि यामध्ये थोडीशी मुठभर शेंगदाणे टाकायचे, थोडंसं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं. तुम्ही हे वाटण नाही टाकलं तरी पण चालेल. अख्खे शेंगदाणे आपण भाजीमध्ये टाकलेले आहे आणि हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट पण भाजीमध्ये वापरू शकता फोडणीला. आता इथे गव्हाची कणिक पण भिजवून ठेवते, म्हणजे कणिक भिजल्यानंतर चपाती पण छान मस्त मऊ होईल. भाजी शिजते तोपर्यंत मी सर्व काही बाकीची ही तयारी करून घेतली. कणिक 4-5 पोळ्यांची भिजवली आणि आता हिला झाकून बाजूला ठेवते.
चूल तर छान पेटली आहे, पण वारं जरा जास्तच आहे आज इथे, त्यामुळे मग थोडीशी हवा लागते चुलीला. पण चला होते भाजी शिजते, 10 मिनिटं तरी लागतील भाजी उकडायला. त्यावरती मी तवा ठेवलाय, कारण ताट काही नव्हतं आणलेलं म्हणून. आणि मी ना कांदे घेऊन येते आता, मस्त कांद्याची चटणी बनवायची मला. चला थोडेसे कांदे घेतले, ऊन पण आहे आणि हवा सुटलेली आहे. मिस्टर गेले गावामध्ये मार्केटमध्ये, मजुरांना आहे ना पाववडे घेऊन येत आहे. चला ताजे ताजे कांदे मस्त शेतातले आत्ताच काढलेले, त्याची छान अशी मस्त तव्यावरती ना चटणी बनवते मी.
आमच्याकडे ना पूर्वीपासून कांद्याची चटणी बनवतात. तुम्ही याआधी बघितलेली नसेल किंवा खाल्लेली पण नसेल, पण आज मी तुम्हाला दाखवते त्या प्रकारे तुम्ही करून बघा, खरंच खूप भारी लागते.
चला, 15 मिनटं भाजीला छान शिजू दिलं आहे मी. भाजी पण आता शिजलेली आहे. हे सर्व काय आता आहे ना काढून घ्यायचं आहे. भांड्यामध्येच काढून घेते आता. आणले का वडे?
ये का पिशवी राहू दे इथं मला.
हां हां, तुम्ही खा इथं आल्यावर. ठेवा ना खाली.
येऊ का मी? हे त्यांना देऊन आलो.
हां, या देऊन.
अवतार खराब आहे ना माझा.
काही नाही, या. मजुरांना पावडे द्यायला चालले. शेतामध्ये आल्यानंतर अवतार थोडा खराबच होणार आहे. चला, भाजी ना छान अशी घोटून घ्यायची आहे. पळीनेच घोटते मी आता. यामध्ये ना थोडंसं बेसन पीठ टाकायचं आहे, तर मी आणलं आहे थोडंसं, म्हणजे भाजी छान मस्त ठीक होते. आणि चण्याची डाळ काय मी आज आणली नाही, कारण ती भिजवावी लागते ना, तर म्हटलं चला बेसन पीठच टाकू. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे मिक्स झालं आहे आता. हे बघा, लसूण ठेचलेला आहे आणि कढई तापलेली आहे. यामध्ये आता तेल टाकू. कढीपत्त्याची पानं टाकायची आहे. आणि मसाल्याचा डब्बाही मी घेऊन आली, तर थोडंसं जिरं टाकायचं, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, धनेपूड आणि लसूण. फोडणी छान अशी मस्त परतून घ्यायची. त्यानंतर आपण हे जे वाटण केलेलं आहे ना हे टाकायचं आहे. थोडंसं भांडं धुवून पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकते आता.
यामध्ये ना आंबट चिंच टाकतात, अळू टाकेले ना आपण, म्हणजे घशाला खाज येणार नाही. गुळ नाही आणला मी, गुळ आणायचीच विसरली. मस्त झालेली आहे अळू पालकची पातळ भाजी. चला आता आहे ना चपात्या करते, त्यानंतर मग चपात्या झाल्यानंतर कांद्याची चटणी बनवायची. कणिक पण भिजली आहे. रोजच आपण घरात स्वयंपाक करतो, पण कधीतरी असं मळ्याच्या वस्तीला पण छान वाटतं ना. खूप दिवसांपासून मला यायचं होतं, म्हटलं मळ्यामध्ये छान अशी मस्त तुम्हाला एखादी भाजी करून दाखवेल मी, शेतातलीच ती पण. शेतातलाच अळू आणि पालक आहे, घरून भाजी आणलेली नाहीये. इथेच मी अळू पालकची मस्त चुलीवर भाजी बनवली आणि शिजली पण आहे भाजी.
खरं तर शेतामध्ये ना मस्त बाजरीची भाकरी करायला पाहिजे होती, पण आज माझा शेतामध्ये येण्याचा प्लॅनिंग नव्हता. अचानक हे सर्व काही ठरलं. सकाळी घरातली कामं आवरली, त्यानंतर व्हिडिओ एडिट करून अपलोडला लावला. 12 वाजले होते, मिस्टरांना शेतात यायचं होतं आणि मजूर आलेले होते, तर त्यांचे कॉल येत होते आणि त्यांना डबा करायला मला वेळच नव्हता. त्यामुळे मग मीच त्यांना बोलली की आज मी शेतात येते आणि तिथेच स्वयंपाक बनवते आपल्या दोघांसाठी. राहुलला मी ना घरी पास्ता वगैरे बनवून आलेली होती आणि घरी स्वयंपाक करेपर्यंत मिस्टर थांबायला तयार नव्हते, मग ते उपाशी आले असते आणि रोज संध्याकाळी घरी यायला त्यांना उशीर होतो. म्हणून मग मी त्यांना बोलली की मी पण येते. सर्व काही किराणा आणि साहित्य मी घेतलं पिशवीत 5-10 मिनिटामध्ये आणि त्यांच्यासोबत मग मी इथे शेतात आली. त्यांना बोलली की तुम्ही तुमचं काम करा, तोपर्यंत मस्त मी इथे झाडाखाली स्वयंपाक बनवते. पहिली चपाती माझी झाल्यानंतर मी कुत्र्याला देत असते, तर इथे पण एक कुत्रा येऊन बसलेला होता. घरामध्ये आपण चपाती केल्यानंतर पहिली चपाती कुत्र्याला द्यावी.
गरम गरम पोळी दिली ना कुत्र्याला, तर हे कुत्रं रोज आमच्या शेतामध्ये असतं आणि मिस्टर त्याच्यासाठी रोज चपाती घेऊन येतात, त्याच्यामुळे त्याला आहे ना माहिती झालेलं आहे. मस्त शांत बसलेला आहे इथे आणि मस्त गरम गरम चपाती खातोय. थोडीशी गरमच होती. <laughs>
खूप दिवसांनी मी शेतामध्ये आली, कधीतरी मी काम असल्यानंतर येत असते. आमच्या शेतामध्ये असं एखादं झोपडं वगैरे असं काही नाही आहे, म्हणजे राहण्याची सोय, फक्त कांद्याची चाळ केलेली आहे. कारण आम्ही इथे जास्त थांबत पण नाही, शेतात फक्त कामापुरतं येतो आणि त्यानंतर मग घरी निघून येतो. शेत आमचं घरापासून 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. चला माझ्या चपात्याही झालेल्या आहे आता. गरम गरम तव्यावरती इथे मी काही हिरवी मिरची आणि लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकायचं कांद्याच्या चटणीसाठी. अशा मिरच्या भाजून घ्यायच्या. तर थोड्याशा मिरच्या भाजल्यानंतर यामध्ये ना मुठभर शेंगदाणे पण टाकायचे, ते पण छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे.
तर हे वाटण तयार करायचं चटणीचं. छान असं खरपूस भाजल्यानंतर काढून घ्यायचं. खलबत्ता असेल तर त्यामध्ये ठेचून घ्या किंवा मग मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घ्या. गरम तेलामध्ये आता जिरं टाकलं आणि कापलेला कांदा टाकायचा. कांदा परतत असतानाच यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकन लाल होतो आणि मऊ पडतो. आता इथे मी दगडी खलबत्त्यात हे वाटण पण थोडंसं जाडसर आहे ना ठेचून घेते अशा प्रकारे. आणि कांदा पण छान असा गुलाबी रंगावरती परतल्यानंतर यामध्ये वाटण टाकायचं.
मस्त कांद्याची चटणी झालेली आहे आज. तर मग मिस्टर खुश.
मग जास्त खुश.
तुमच्या आवडीच्या भाज्या आहे दोन्ही पण, पालक आणि आळूची, आणि मस्त ही कांद्याची चटणी झालेली आहे. चला आता भूक लागली असेल.
सर्व काही स्वयंपाक झालेला होता. 5 ते 6 चपात्या मी इथे करून घेतल्या आणि छोट्याशा आहे ना टोपल्यामध्ये अशा ठेवल्या.
मस्त कुरकुरीत कांदा भजी घेऊन आले.
तुला आवडत आहे ना?
पालकाची भाजी आवडली का?
मग एक नंबर झाली.
छान झाली ना?
हो.
या जेवायला मस्त स्वयंपाक झालेला आहे आमचा. खूप जास्त हवा सुटलेली आहे. चला लोणचं द्या हो कैरीचं.
इथं जगाचे कपडे बांधावं लागेल. हां.
भारी वाटतंय असं हवेशीर मोकळ्या वातावरणामध्ये जेवायला खरंच खूप भारी वाटतंय. आणि भाजी एकच नंबर झालेली आहे, खूप भारी.
बाहेर आहे ना खूप हवेचा आवाज येतो, तर मी आवाज म्यूट केला. आणि इकडे ना कांदे काढायचे बाकी आहे, तर म्हटलं चला तुम्हाला कांदे कसे काढतात ते पण दाखवू. तर हे बघा अशा प्रकारे हे कांदे ना उपटून घ्यायचे, तर सहज निघतात, खूप जड जात नाही उपटायला ते, कारण ते असे वरती आलेले असतात ना म्हणून. कांद्याची पात सुकल्यानंतरच हे कांदे काढतात. जेव्हा पात हिरवीगार असते ना त्या पातीचा रस सर्व काही कांद्यामध्ये उतरतो आणि मग कांदा मोठा होतो.
संध्याकाळ झालेली आहे, मजूर पण गेले घरी आणि आता आम्हाला पण निघायचं आहे थोड्या वेळात. मिस्टर कांदे झाकताय, सूर्य मावळतोय. चला आता आवरलं इथलं सर्व काही काम.
माझा मोबाईल आहे ना स्विच ऑफ झालेला आहे, म्हणून मी मिस्टरांच्या फोनमध्ये शूट करते, पण ते क्लॅरिटी नाही फोनला एवढी त्यांच्या, त्यामुळे व्यवस्थित दिसत नसेल ना.
आता वाजले रात्रीचे 9. माझा स्वयंपाक झालाय. आज आमच्याकडे पाहुणे आले, तर त्यांच्यासाठी ना मस्त पनीरची भाजी बनवली आहे. चपात्या, भात, जिरा राईस आणि मळ्यात भाजी बनवली होती, ती पण थोडी शिल्लक राहिली होती, तर मी घेऊन आली आणि गरम केली मस्त. तर हे बघा, छान मस्त पनीरची भाजी बनवली आहे. चला आता आजच्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.